नमस्कार. Aapla Maharashtra या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये मी पल्लवी देशपांडे आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातल्या रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आले. नुकताच मोहर्रम हा सण होऊन गेला, पण हा सण साजरा केला जात नाही, कारण या दिवशी मोहम्मद पैगंबरांच्या नातूंचं निधन झालं होतं. त्यामुळे हा दिवस शोक दिन म्हणून पाळला जातो. सालाबादप्रमाणे याही वर्षी कुर्ला जरीमरी काजूपाडा इथं सय्यद उमरशाह कादरी आर रफाई दरबारात 10 दिवस मोहर्रम पाळला गेला. बघूया या मोहर्रमची काही क्षणचित्र.
तालीम सब्रो रजा पाई है, अल्लाह से ऐसी अता पाई है, मेरे शहीदों के सरदार ने।
सज्जादा नशीन सय्यद समीर यांच्या आज्ञेनुसार मोहर्रम पाळण्यात आला. यावेळी ताजिया, ताबूत, पंजे आलम यांची मिरवणूक काढली गेली.
ताज़ीम करता है हर एक बशर, ताज़ीम करता है हर एक बशर, हुसैन इब्ने हैदर शाहे बहरो बर।
मोहर्रमच्या दिवशी जागोजागी सरबत वाटण्यात आलं, तसंच दानधर्म केला गेला. कुराण पठण करण्यात आलं आणि अन्नदानही करण्यात आलं. यात सर्व धर्मीय मोठ्या संख्येने सामील झाले होते. या पवित्र दिवशी सर्व जगाच्या कल्याणाकरता प्रार्थना केली गेली.
अस्सलाम वालेकुम. ये सैयद पीर उमर शाह कादरी रफ़ाई का आस्थाना है. यहाँ पर हर साल मुहर्रम मनाया जाता है. सातवीं शब है, ये मुहर्रम का महीना है. यहाँ पर हर तरह के, हर किस्म के लोग आते हैं, हर ज़ात के लोग आते हैं और सभी को इससे बड़ा फ़ायदा होता है. इससे यहाँ पर सबकी मन्नतें पूरी होती हैं. और ये महीना जो है ये मुसलमानों का नया साल है. इस साल में ये मुहर्रम का महीना जो पहला महीना है, इसके अंदर सबको बड़ी फ़ायदे होते हैं.
आता आपण एका भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला जाणार आहोत. कुठे? गडचिरोलीला. नुकतंच गडचिरोलीला सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडच्या एका स्टील प्रोजेक्टचं भूमिपूजन माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. चला या भूमिपूजन सोहळ्याची एक झलक बघूया. माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या हस्ते या प्रोजेक्टचं भूमिपूजन करण्यात आलं. सुमारे 10,000 कोटींची ही योजना असून यातून जवळपास 7,000हूनही अधिक लोकांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे. या भूमिपूजन सोहळ्यातल्या आपल्या भाषणात माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी असा विश्वास व्यक्त केला की भविष्यात गडचिरोली जिल्हा राज्यातला सर्वात विकसित जिल्हा असेल.
आज 40 वर्षानंतर त्याच ठिकाणी त्या सामान्य आदिवासीच्या हाताला काम देण्याकरता आणि त्याला समृद्ध करण्याकरता हे भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि अतिशय चांगला प्रकल्प सुरजागड इस्पातचा या ठिकाणी आपण तयार करतोय. भारताच्या संविधानाची ताकद काय आहे हे आजच्या कार्यक्रमातनं आपल्याला पाहायला मिळत आहे.
माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार म्हणाले की गडचिरोलीला 10,000 कोटींच्या या मेगा प्रोजेक्टचं उद्घाटन करण्यात आलंय, ज्यामुळे स्थानिक रहिवाशांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि देशाची स्टीलची गरज पूर्ण होईल.
मित्रांनो, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे.
आम्ही आषाढी एकादशीच्या निमित्तानं ह्या परिसरामध्ये आलोय. तसं बघितलं तर महायुती सरकारमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील झालो आणि त्याच्यानंतर हा तिसरा ते चौथा माझा ह्या जिल्ह्याचा दौरा आहे. वेगवेगळ्या दौऱ्याच्या निमित्तानं मी इथं आलेलो आहे. एकंदरीतच सुरुवातीलाच आम्ही शासन आपल्या दारी अशा प्रकारचा कार्यक्रम बाबा आपण सुरुवातीला घेतला. मुख्यमंत्री आम्ही देवेंद्रजी सगळे आलो होतो आणि सुदैवाने इथल्या मातीमध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारे एक माईन तिथं निर्माण माईन आपल्याला मिळालेली आहे.
आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. हो, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा Aapla Maharashtra. या अल्पशा विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा मनापासनं स्वागत आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे Aapla Maharashtra. आपले भारतीय चित्रपट म्हटलं की कायमच लक्षात राहतं ते त्यांचं संगीत. आणि संगीत म्हटलं की नेहमीच आठवण येते ती म्हणजे स्वर्गीय स्वर लाभलेल्या गायक गायिकांची. असाच एक स्वर्गीय आवाज म्हणजे गायक मुकेशजी यांचा. त्यांच्या आवाजातली गाणी आजही आपल्याला स्वर्गीय आनंद देतात. आता मी तुम्हाला संगीताच्या सुवर्णयुगात घेऊन जाणार आहे. नुकतंच इसामरातर्फे मुकेशजींच्या 101व्या जन्मदिनानिमित्त इसामरा संगीतमय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. चला या सुरेल मैफिलीचा आस्वाद घेऊया. नितीन मुकेश आणि कुटुंबीय, संजय टंडन, जावेद अख्तर, आनंदजीभाई, उषाजी, अन्नू मलिक, सोनू निगम, शान, अनुप जलोटा, अनुराधा पौडवाल, रिचा शर्मा, सलीम मर्चंट, सुदेश भोसले, आनंद मिलिंद, जतीन ललित, समीर अंजान, इला अरुण आणि इतर अनेक कलाकारांच्या उपस्थितीत इसामरा संगीतमय बैठक संपन्न झाली.
सबसे ज़्यादा खुशी ये हो रही है कि मेरी ही बिरादरी, मेरा ही परिवार मिलके आज इसामरा फैमिली मिलके आज पापा को सम्मानित कर रहे हैं, पापा का 101वां जन्मदिन को मना रहे हैं और ये मैं और मुकेश परिवार की ओर से बहुत सम्मानित फीलिंग कर रहा हूँ। मैं बहुत खुश हूँ और बहुत इमोशनल भी हैं हम सब। ये बहुत बड़ा, जब अपने ही मिलकर इज़्ज़त देते हैं और प्यार करते हैं, वो एक बहुत बड़ी उपलब्धि होती है किसी भी कलाकार के लिए।
बचपन से तो गा रहे हैं उनके गाने। तो भैया फैमिली, हम उनको ये समझते ही नहीं कि वो दूसरे फैमिली से हैं, हम उनके फैमिली के हैं, उनके उनके बच्चे हैं। अब देखिए नितिन से वही रिश्ते हैं, प्यारे रिश्ते इनकी पूरी फैमिली से। तो जब 500 साल भी हो जाएंगे ना उनको, तो भी वो इतने ही पॉपुलर रहेंगे और उन दिनों के भी जो सिंगर्स होंगे वो उनके गाने गाएंगे।
सारे सिंगर्स ही इमॉर्टल हैं और उनको याद करना ये लगता है हमारा अधिकार भी है और हमारा फ़र्ज़ भी है। और इसामरा ने अब ये तय किया है कि जितने भी हमारे लेजेंड्स हैं उनको हम हर साल याद करेंगे, प्यार से याद करेंगे, क्योंकि खुद बिरादरी याद करे तो एक अलग फील होती है। तो मेरी खुशकिस्मती है कि मुझे ये करने का मौका मिल रहा है और आज हम मुकेश जी को याद करेंगे उनकी 101st birthday पर।
देखिए, आज यहाँ एक सेंटिनरी मनाई जा रही है मुकेश जी की, और मुकेश जी एक अपने अंदर मुकम्मल इंस्टीट्यूशन थे। जिस तरह के उन्होंने गीत गाए हैं वो कम से कम हमारे स्कूल कॉलेज के ज़माने में तो हमें वही सब याद रहते थे, आज तक याद हैं, आज तक गाते हैं।
इसामराच्या संगीतमय बैठकीत सोनू निगम, शान, अनुप जलोटा, संजय टंडन, अन्नू मलिक यांनी मुकेशजींची गाणी गाऊन गाण्यातनं मुकेशजींना स्वरांजली वाहिली. मुकेशजींचे पुत्र श्री नितीन मुकेश यांनी मुकेशजींच्या आठवणींना उजाळा दिला. अनुप जलोटा, जसपिंदर नरुला, संजय टंडन, जावेद अख्तर यांनी सुद्धा मुकेशजींच्या आठवणींना उजाळा दिला. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण प्रादेशिक कार्यालय मुंबई यांच्यातर्फे नुकतंच it right जनजातीय संयोजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. New Zealand hostel hall, Goregaon, Mumbai इथं हा कार्यक्रम पार पडला. माननीय मंत्री श्री विजयकुमार गावित, आदिवासी विकास मंत्रालय महाराष्ट्र हे या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. नक्की या कार्यक्रमाचं स्वरूप कसं होतं हे या क्षणचित्रांमधनं जाणून घेऊया.
ट्रायबल कनेक्ट प्रोग्राम अर्थात आदिवासी संयोजन कार्यक्रम ही एक योजना आहे जी काळजीपूर्वक तयार केली गेली आहे आणि FSSAIद्वारे विहित केलेल्या खाण्याच्या योग्य पद्धतींची पूर्तता सुनिश्चित करणं हे हिचं उद्दिष्ट आहे. विशेषतः आदिवासी महिलांच्या मालकीच्या आणि चालवल्या जाणाऱ्या खाद्य व्यवसायांच्या गरजा आणि उद्दिष्टांसाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला जवळपास 500 आदिवासी महिला उपस्थित होत्या. सर्वप्रथम आदिवासी रेसिपी अर्थात खाद्य पक्वान्न स्पर्धा घेण्यात आली. माननीय मंत्री श्री विजयकुमार गावित यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर स्पर्धेतल्या विजेत्या महिलांचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. ट्रायबल कनेक्ट प्रोग्राम अर्थात आदिवासी संयोजन कार्यक्रमातल्या इतर भागीदारांचा यावेळी सत्कार करण्यात आला. आणि मग माननीय मंत्री श्री विजयकुमार गावित यांनी या उपक्रमाबद्दल उपस्थितांशी संवाद साधला.
एक चांगला उपक्रम आहे की वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या भगिनी असतील त्यांना आपण कुठेतरी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. त्यांच्यामध्ये जी कला आहे ती कलेला प्रशिक्षण देऊन, मोड देऊन चांगल्या रीतीने त्या कलेच्या माध्यमातून तुम्हाला व्यवसाय करता आला पाहिजे. तुम्हाला आर्थिकदृष्ट्या दोन पैसे मिळाले पाहिजे, ज्याच्यामुळे तुमचे जीवन सुखी राहू शकेल. आणि म्हणून त्याच्यासाठी हा एक उपक्रम चौधरी मॅडम असतील, त्यांच्या सहकार्याने असतील, या ठिकाणी ते घेत आहेत. त्यांनी सांगितलं जवळजवळ 11 लाख भगिनींना आतापर्यंत त्यांनी ट्रेनिंग दिलंय आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून उभं करण्याचा प्रयत्न केला. चौधरी मॅडम आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की सर, आपल्याला आदिवासी भगिनी आहेत, त्या स्वयंपाक बनवतात, काही ठिकाणी त्यांनी हॉटेल, लहान लहान छोटे छोटे व्यवसाय त्यांनी सुरू केलेले आहेत.
ट्राइबल वीमेंस को साथ में लिया जाएगा. वो जो खाना बनाते हैं या किसी तरह से कैटरिंग के लिए खाना बना रहे हों या अचार पापड़ वन टाइम वाला खाना बना रहे हो या रोज़ की टिफ़िन सर्विसेज हों, इस तरह का उनका जो खाना है उसमें उनको खाद्य सुरक्षा से अवगत कराया जाएगा और कलिनरी आर्ट पर ट्रेनिंग दी जाएगी.
अन्नासाठी जे सुरक्षित आणि सेफ अन्न हाच आमचा FSSAI मोठा आहे. त्यात अंतर्गत आम्ही त्यांना लायसन्स काढून देणार आहे FSSAIच्या वतीने.
आणि त्याचप्रमाणे आम्ही त्यांना एक काही ट्रेनिंग देतो आहे. आज आम्ही लाईव्ह डेमो ठेवलं आहे कलिनरीचा, की जे फारुख शेख शेफ म्हणून आलेले आहे तिथे ट्रेनिंग द्यायला. तसंच आम्ही हायजीनची, कलिनरीची अशा वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग आज इथे आयोजित केलेले आहेत.
कार्यक्रम बघता बघता तुमचा चेहरा आनंदाने उजळलाय. ही आनंदाची सफर अशीच सुरू राहणार आहे, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. घेऊया एक अल्पशी विश्रांती. हो, पण कुठेही जाऊ नका, बघत रहा आपला महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाचा वध केला आणि या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार म्हणजे त्यांनी या वधासाठी वापरलेली वाघनखं. या वाघनखांचं नुकतंच महाराष्ट्रात आगमन झालंय आणि याच अनुषंगाने या वाघनखांच्या प्रदर्शनाचं साताऱ्यात माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार आणि खासदार श्री उदयनराजे भोसले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. चला या ऐतिहासिक क्षणांचे पुन्हा एकदा साक्षीदार होऊया. या वाघनखांच्या लोकार्पणासोबतच शिवशस्त्र शौर्यगाथा दालनाचं उद्घाटन सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आपल्या भाषणात माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी हा दिवस नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस असल्याचं प्रतिपादन केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष आहेत या शब्दात माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसांनी छत्रपती शिवरायांचा गौरव केला. छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि त्यांचा आदर राखला गेला पाहिजे अशी अपेक्षा माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी आपल्या भाषणात व्यक्त केली. या कार्यक्रमाला माननीय सांस्कृतिक मंत्री श्री सुधीर मुनगंटीवार, आमदार श्री शिवेंद्रराजे भोसले आणि किल्ले रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष श्री संभाजीराजे छत्रपती उपस्थित होते. ही ऐतिहासिक वाघनखं साताऱ्याच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ठेवली असून सर्व नागरिकांना, शिवप्रेमींना त्यांचं याची देही याची डोळा दर्शन करता येणार आहे.
वाटतंय हा तर आपल्यासाठी एक अभिमानाचा क्षण आहे. तर वाघनखं आली आहेत आणि खूप वर्षांपासून ती तिथं आहेत आणि आज आपल्याला सर्वांना पाहायला मिळत आहेत आणि सर्वप्रथम ती साताऱ्यात आली आहेत, ही तर आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
वाघनखे आलेले आहेत हे आम्हाला पाहायला भेटले. खूप छान वाटलं आम्हाला हे पाहून. हा कार्यक्रम असेच चालू देत असं आम्हाला आमच्या वतीनं वाटते.
आपल्या या कार्यक्रमात आम्ही तुमच्यासाठी नेहमीच विविध रंग घेऊन येत असतो आणि यापैकीच एक रंग म्हणजे, अरे वा, हुशार आहात तुम्ही. रंग म्हटल्यावर बरोबर ओळखलत ना की आता मी तुम्हाला एका अनोख्या चित्र प्रदर्शनाला घेऊन जाणार आहे. नुकतंच चित्रकार महेश अन्नापुरे यांच्या अभिनव चित्रांचं प्रदर्शन Art Gallery Free Press House, Nariman Point, Mumbai इथं आयोजित करण्यात आलं होतं. चला तर मग क्षणाचाही विलंब न करता या चित्रांच्या अनोख्या जगात जाऊया. 16 जुलै ते 31 जुलै या कालावधीत चित्रकार महेश अन्नापुरेंचं चित्र प्रदर्शन आयोजित केलं गेलं होतं. महेश अन्नापुरे यांची चित्र अभिनव चित्रशैलीतली असून या प्रदर्शनात वैचारिक, निसर्गचित्र, स्थिरचित्र, भारतीय चित्रशैली अशा विविध प्रकारच्या चित्रांचा समावेश होता. चेहरे आणि प्रगतशील महिला या विषयावरील चित्रमालिका महिलांच्या प्रश्नांवर विचार करायला लावणारी होती. त्यांचं प्रत्येक चित्र काहीतरी सांगत होतं. या चित्र प्रदर्शनाला रसिक प्रेक्षकांनी आवर्जून खूप छान प्रतिसाद दिला. आपल्या महाराष्ट्रात विविध सामाजिक संस्था वैविध्यपूर्ण सामाजिक उपक्रम राबवत असतात आणि आपला महाराष्ट्रामध्ये आपण नेहमीच अशाच उल्लेखनीय उपक्रमांबद्दल जाणून घेत असतो. आज आपण अशाच एका विलक्षण उपक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे बॅक टू स्कूल. पारिजात मुंबई या संस्थेचा हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम एप्रिल ते जुलै या महिन्यांमध्ये दरवर्षी राबवला जातो. हा उपक्रम नक्की काय आहे हे जाणून घेऊया. शिक्षणाचा मूलभूत अधिकार सर्वांना मिळावा या जाणीवेतून या उपक्रमाचा 8 वर्षांपूर्वी जन्म झाला. आजपर्यंत पारिजातने महाराष्ट्रातल्या 19 जिल्ह्यातल्या 167 शाळांमधल्या एकूण 17,787 विद्यार्थ्यांना स्कूल किटचं यशस्वीपणे वाटप केलंय. आणि यावर्षी जुलै महिन्यात महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यातल्या 61 शाळांमधल्या एकूण 2316 विद्यार्थ्यांना स्कूल किटचं वाटप केलं गेलं. या उपक्रमाचा एक भाग म्हणून गरजू विद्यार्थ्यांसाठी विविध कार्यशाळा, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती, शाळा रंगवणं, झाडं लावणं इत्यादी उपक्रमही पारिजाततर्फे राबवले जातात.
बॅक टू स्कूल हा उपक्रम केवळ स्कूल किटचं वाटप करण्यापुरता मर्यादित नाही. या उपक्रमाअंतर्गत पारिजातनी शहापूर विभागातल्या वाशिंद इथं 2 शाळांचा पूर्णपणे विकास घडवून आणलाय. तसंच यावर्षी अंबरजे इथं ग्रामस्थ, शिक्षक आणि पालक यांच्या सहकार्यातनं एक कम्युनिटी सेंटर तथा वाचनालय आकाराला आलंय. एकंदरीतच पारिजात मुंबई संस्थेचा हा उपक्रम खूपच स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे.
चिमुकल्यांच्या प्रेमासाठी सदैव असते आई, सदैव असते आई. देई खाऊ चारा पाणी, सदा पाठी राखेल परिजातक संस्था मुंबई, परिजातक संस्था मुंबई.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ओळी सार्थ ठरवणारा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमेचा दिवस. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा अनादी काळापासून सुरू आहे. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी संपूर्ण देशभरात सनातन संस्थेच्या वतीनं 75 ठिकाणी तर हिंदू जनजागृती समितीच्या वतीने 67 ठिकाणी गुरुपौर्णिमा महोत्सव साजरे करण्यात आले. चला या मंगलमय क्षणांची अनुभूती घेऊया.
ज्योत से ज्योत जगाओ, जीवन मुक्तानंद अविनाशी.
सर्व महोत्सवांच्या प्रारंभी श्री व्यास पूजा आणि सनातन संस्थेचे प्रेरणास्थान परमपूज्य भक्तराज महाराज यांचं प्रतिमा पूजन करण्यात आलं. या प्रसंगी सनातन संस्था आणि हिंदू जनजागृती समितीचे वक्ते तसंच समाजातल्या विविध क्षेत्रातल्या मान्यवर वक्त्यांनी प्रबोधन केलं. यावेळी स्वसंरक्षण प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. या कार्यक्रमाचा देशभरातल्या हजारो जिज्ञासूंनी लाभ घेतला. देश विदेशातल्या भाविकांना गुरुपौर्णिमेचा लाभ घेता यावा यासाठी सनातन संस्थेच्या वतीने मराठी, हिंदी, इंग्रजी, गुजराती, तमिळ, मल्याळम या 6 भाषांमध्ये ऑनलाईन गुरुपौर्णिमा महोत्सव साजरे करण्यात आले.
आपला महाराष्ट्राचा आजचा रंगतदार भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. पुढच्या भागात अशाच आनंददायी रंजक घडामोडी घेऊन आपण भेटणारच आहोत. आणि हो, या कार्यक्रमाबद्दल आपण आमच्याशी दिलेल्या ईमेल IDवर संपर्कही करू शकता. आता मात्र या कार्यक्रमाची सांगता करायची मला अनुमती द्या.